साडीला फॉल लावणं वाटतं तितकं सोपं नसतं. या 70 रुपयाच्या फॉलसाठी भरपूर असा वेळ वाया जातो आणि त्यातल्या त्यात ती जर दोन कलरची राहिली ना, अजून जास्त वेळ लागतो, कारण धागा आपल्याला परत परत चेंज करावा लागतो. तर हे बघा, ह्या साडीला मला पिको आणि फॉल करायचा आहे आणि ही मला उद्या लगेच द्यायची, कारण उद्या हरतालिका आहे म्हणून. तर इथं मी सर्वात अगोदर पिको करायला घेतला आणि इथं ना मला ग्रीन धाग्याने पिको करायचा होता आणि अगदी 4 ते 5 इंच राहिलं असेल तितक्यात बॉबिनचा धागा संपला. पुन्हा तो बॉबिनचा धागा भरला आणि तेवढं ते पूर्ण करून घेतलं आणि तेवढ्यासाठी मला अजून पुन्हा दुसरा धागा लावायचा होता, कारण खाली फॉलला रेड धागा लावायचा आहे आणि इथं पिकोला हिरवा लावलेला होता. तर ते पूर्ण केलं आणि पुन्हा आता मला धागा चेंज करून घ्यायचा आहे. आणि पुढे तुम्ही पाहणारच किती म्हणजे काही ना काही छोटे छोटे प्रॉब्लेम येतच राहत आहेत. फक्त म्हणजे आपल्याला ह्या साडीचे 50 रुपये भेटतात, 20 रुपयाचा तर फॉलच येतो, पण त्यासाठी खूप असं म्हणजे वेळ वाया जातो, भरपूर असं त्याचंवालं किचकट काम असतं. आणि त्यातल्या त्यात हे बघा, ह्या साडीला ना पायपिंग आहे लेस म्हणजे खाली काटाला आणि थोड्या आपल्याला जो नेसता पदर असतो ना तिथं पायपिंग नाही आहे, तर तिथं मला झिगझॅग शिलाई टाकायची आहे आणि पुढे सिंपल. तर त्यासाठी सुद्धा पहिले इथं आता पिकोचं जे हे खालचं चेंज करायचं असतं ना शिलाईचं, ते मी पहिले पिकोचं वापरणार, त्यानंतर मग साधी शिलाईवालं मला चेंज करावं लागणार. एवढ्याच साडीला मला 4-5 वेळा हे काही ऑप्शन चेंज करावे लागले, म्हणजे धागा चेंज करावा लागला, पुन्हा हे शिलाईचं चेंज करावं लागलं, पुन्हा बॉबिन परत परत धागा तोडत होती. हे बघा, इथं पुन्हा धागा तुटला होता बॉबिनमधून. तर असे काही ना काही प्रॉब्लेम येतच होते. त्या प्रॉब्लेमसोबतच मी ही साडी कंप्लीट केली, पण इतका कंटाळा आला होता. कधी कधी असं वाटतं ना अशा साड्या घेऊच नाही, दोन दोन कलरवाल्या किंवा म्हणजे थोड्या हार्ड कपड्याच्या, कारण त्याला भरपूर असा वेळ लागतो आणि बायकांना असं वाटतं काही वेळ तर लागत नाही, पण तरी पण तुम्ही पैसे जास्त घेतात असं सगळ्यांना वाटतं. पण जो करतं ना हे काम त्यालाच कळतं की याचं म्हणजे किती किचकट काम असतं. तर हे बघा, इथं आता थोडी झिगझॅग जी शिलाई टाकायची होती तेवढी टाकून घेतली आणि आता इथून पुढे हे चेंज करून अगदी सरळ अशी शिलाई टाकायची आहे मला, कारण पायपिंग आहे याला. तर त्यामुळे हे बघा, इथं आता हे चेंज झालेलं आहे. आता पटापट अशी मी शिलाई टाकून घेते आणि पुन्हा हात शिलाई करून घेणार. तर अशा काही प्रॉब्लेमसोबत मी ही साडी कंप्लीट केलेली आहे. तुम्हाला काय वाटतं फॉल बद्दल मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय अँड टेक केअर.